अक्षय आले मम्मीसाठी भजी घेऊन. भजी कुठं? ही बकरी सोबत असल्यावर का करेल बिजा माणूस?
भाई यार, तुम्ही येले तेव्हा मी धावता हात धावायला भाकरी करून.
तू भजी खाशील हात भरून, तू वायर बघ मागे. हात भरून भजी खाशील, मग आम्ही हात धुवायला धावशीलच ना तू.
भाकरी करीत होतो भाकरी.
भजी खतखत.
नाही तिचं त्याने आत्याला आणले तर त्याने पुरी पण कोल्ली नाही, नुसता पिशवीच्या वास दिली म्हणा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. कधीपासून चालत असेल तर मम्मी फोनमध्येच घुसून बिझी होती, आता कुठे गेली? चलो टाटा.
थांब रे, काय चाललं?
घाई होले दुनियावरची. सो चलो, आम्ही चाललो आमूच्या गावा, आमूचा राम राम घ्यावा.
तू जावा.
राम राम.
हा.
राम राम.
आ आ बैगन.
तू व्हेज खाते, नॉन व्हेज खाते?
आ आ.
बोल ना.
आ.
व्हेज खाते का नॉन व्हेज खाते?
मी नाही ऐकत. मी नाही ऐकत. तुला खायचं अगं?
चलो. व्हेज का नॉन व्हेज?
पाव.
चलो. मम्मीचं शूट आहे. काका साहेब.
चल, उजारला नाही, चल अजून.
ओय बाई.
का लोक, चल.
अर्ली मॉर्निंग मग जसं तुम्ही मम्मी आता बोलली उजाडला नाही अजून, सो आम्ही अर्ली मॉर्निंग निघालोय.
मग तू जेवच नाही?
तू जेवली मम्मी?
मग.
मम्मी जेवली तू?
मग.
हा.
उठाचा, लवकर उठाचा त्यासाठी 12 वाजता नाही दुपार करायची.
हा.
हा.
काय बोलताय?
बैगन बैगन.
तुला बैगन नाही बोलून जमणार, बैल बुद्धी. सो गाईज, आता आम्ही पोचलो लोकेशनला आणि ते सगळे रेडी आहेत.
एक मिनिट थांब.
आणि इकडे श्याम मामा आणि टीम. मिटली का भांडणा? भांडणं मिटली का बरं?
आता भांडणं मिटलेली आमची.
मिटली ना?
आणि काय झालं, बरेच वेळ झाला आमची भांडणं भांडणं चालू आहेत, तर लोक आम्हाला भांडणाला बोलवतात, पण आता आम्ही ठरवलं आता आता सण येतात, मग आपण सर्व महिलांना नृत्य शिकूया.
हा, नाचूया.
नाही तर आम्हाला लांब राहावाला.
नाही.
एक तर भांडणांची आम्हाला वाटते भीती.
नाही नाही.
मग.
आम्ही त्याचे प्रेमळ आहोत, आम्ही प्रेमळ आहेत.
हा.
आम्ही आमच्या हृदयात सर्वजण आहेत.
हो.
किती वाट बघली तुमची.
अरे तुझा चेहरा म्हणा कवाच दिसत नाही कॅमेरा, नेहमी मोबाईल आडवा असते.
दिसला का आता? आता दिसला का?
आणि गाईज, गद्दार लोक आलेली आहेत, गद्दार आणि खोटारडी लोक आलेली आहेत.
मम्मी बाजूला बसले हो.
मम्मी बाजूला, मम्मीला सांगली स्टोरी मिनी.
मम्मी काठी करायला जायची.
माणूस खोटा बोलते, कॅमेरा खोटा नाही बोल, लक्षात ठेवा.
मम्मी बाजूला बसले हो.
सो चला, आता आम्ही पोहोचलो. आतमध्ये कोण कोण आहे? सँडी पण दिसते.
सँडी तो नवराच बनून राहिले.
<laughs> लक लक करताना आखरी येली जसा काही. <laughs> कशात?
Okay fine.
Bhushan भाऊ एकदम मस्त, एकदम मस्त.
धूम धुमाल पडले हल्ली सगळी लोकांची.
पाक डमडम.
आम्ही आमचा अर्धाच चेहरा दिसतो फक्त. <laughs>
चेहरा पहिल्यांदा दाखवतोय आम्ही बरं.
माझं कसं माझं कसं गो गो गो.
Oh my God, come in the stage. <laughs> So मी आलो आतमध्ये. कसा आहेस?
नमस्कार, व्यवस्थित एकदम.
नमस्कार.
सकाळपासून एक मिनिटावर टेकणार झाला.
सँडी <laughs> काय टेक ना झाला?
मस्त झाला, माझे झाले.
अरे माझी वाट बघतो का?
नाही, तुला माहिती ना आपला काम कसं असतं, आपण आपला करून मोकलाय.
अरे हा
बाई बाई तुझं पायगुण पैसे येलं.
काय अर्ध मला मग 50-50
हे बघ, हे बघ बाई, बरं मला अर्ध पाठव.
बस.
ए बाई, बरं मग पाठव ना मला.
हा कोड कोड देव. हा भाऊ कोड देव, कोड लगेच.
हा हा लगेच.
हा ऑन the spot. हा तुझा काम रे इथं. तू चल बाबा, तू काहीतरी सांगायचं रोशनला सांग चल. इकडे तुम्हाला दाखवतो मी बघा, इथे कुत्रा आहे.
त्याला सोराचं का वर्षा तू बोल.
कुत्र्याला <laughs>
सोडू का? तू सांग, सोडतो मी लगेच.
नको नको, पोरा घाबरतील.
वाघ बसून ठेवले वरती. <laughs> तो लांब बघला वाटेल रे तसा. रोशन वाघ वाघ, हांडी भांडी साप फोडतीस.
यो वाघ बघ, यो वाघ बघ.
आपणच वाघ आहोत. मी वाघ.
<laughs>
भाऊ भाऊ वाघ वाघ भाऊ भाऊ वाघ वाघ भाऊ भाऊ.
अरे वाघ का कुत्रा यो? ये नये जमाने का वाघ. वाघाला केसच ना आवडती.
अपडेट अपडेट व्हर्जन आहे, अपडेट व्हर्जन आहे वाघाचा.
ए वाघ कांजले वाघ, कांजले वाघ.
कांदल्या वाघ.
वाघ सोडले. स्वतः इकडे शूट चालू आहे, इकडे यांची प्रॅक्टिस चालू आहे, इकडे टेक चालू आहे.
इकडे वडापाव चालू आहे, तिकडे प्रॅक्टिस, इकडे वडापाव ना.
कुठे कुठं छातीन. चला नेहमीप्रमाणे इथून पण हकललेलं आहे आम्हाला. <laughs> टेक चालू झाला यांचा. मम्मी तयारी झाली तुझी?
हा.
हा
भूषण तिचा नाव.
कोणचा कोण नवरा फिक्स करा. आणि तुम्ही बघितलं तर मम्मीची मेकअप किती सिंपल आहे.
असं मारीन ना तुला, साफ नाक फोडीन तुझा, लक्षात ठेव.
कशी आहे तू? कशा विचारला असं नाही बोललो.
अय्या, मी खूप छान आहे रावणा, तुमच्या आशीर्वादाने.
ओ my God. अरे आशीर्वाद घे.
तथास्तु.
घे संगला तुला, घे संगला. सो तुम्ही पण फ्रेममध्ये आहेत का? नाही आम्हालाच का उठवला मग?
नाही, प्रेमच्या बाहेर.
नाही नाही, बसा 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 बसा. तुम्ही बसलो म्हणजे आम्ही बसलो. सो इकडे त्यांचा
प्रेम मध्ये नाही, आम्ही फक्त गेम मध्ये आहे.
हा हा
आमची मेन गेम, यांची गेम महत्वाची, आमची गेम.
सो चला टेक चालू होईल थोड्या वेळात. बाहेर निघ, चल बाहेर.
काय चालले मस्ती?
ए बाहेर निघ. अरे आतमध्ये टेक चालू, बाहेर निघ चल.
ऐकत ना भाई, निघत ना बाहेर.
ऑन कॅमेरा दिसते कोण आग लावायला दिले, ऑन कॅमेरा दिसले कोण आग लावायला दिले, म्हणून मी बाहेर गेल्यावर मग आग लावायला आली ती. बांध आग लावली. हट, बाहेर ये, बाहेर भांडू ये. बाहेर भांडू ये. ते काय ग?
बघू शकता Vikrant पाटीलची फॅन फॉलोइंग.
ए, आजो आजो चल लवकर.
हॅलो
हॅलो करा.
हॅलो करा.
सो आता फायनली मम्मीचा दुसरा लुक झालेला आहे. मम्मी इकडे दाखव दुसरा लुक. हॅलो. आणि इकडे आपले सगळे युट्यूब फॅमिलीचेच मेंबर आहेत आणि यांचं सगळ्यांचं शूट चालू आहे. ऐ
आता माझ्या
ऐ इकडे बघ, चोप नाही. अरे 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 कोण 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 ये इकडे ये ये.
बाबू बघतो ना तू, फॉलो करतो ना, रोज बघतो ना ब्लॉग बाबू. आता समोरासमोर बघ बाबू.
दीदी काय, दीदी बिदी काय नाही, दादा आहे ना आता. चलो इकडे काय चाललंय यांचा? त्यांचं इकडे बाता चालल्या, त्यांच्या तिकडे रील्स चालल्या.
मला पण दाखवणार आहे मी काय करते.
आणि इकडे गाड्या पुसते, काय करते गाड्यांजवळ कप
सकाळपासून गाड्या नाही, सकाळपासून रेडी आहे, अजून काय नाही. गाड्या
अजून टेक नाही आला म्हणून कपडा घेऊन गाडीजवळ फिरतो, तो गाड्या पुसते.
जा रे तू, जा रे.
<laughs> काय कोको काय पाहिजे तुला? डॉगी दाखवतो चल, डॉगी डॉगी दाखवतो तुला. बाबा तो कुत्र्याचा या खुल्ला
तो खुल्ला तिकडे तिकडे रे.
बनले का तिकडं?
शेरखानला सोडला.
बनले प्रशांत, बनले का बघ जा. बांधले ना ते तर बघ, तो डॉगी बघ, डॉगी बघ.
ते बघ कोको आहे, जा जा कोको पकड, जा जा पकड कोको, जा तो कोको पकड आणि ते एक्सयूव्हीच्या डिक्कीन ठेव. हा भाऊ, भूषण भाऊ, कोको पकड आणि एक्सयूव्हीच्या डिक्कीन ठेव. <laughs>
अरे काय भाई, पार्सल जाऊ दे दापोड्याला, डायरेक्ट दापोड्याला पार्सल.
बाबू कोको पकड जा.
सो इकडे यांचा टेक चालू आहे तेच बरं. हा
कोको पकड जा लवकर, डिक्की नजर टाकून जा.
हा जा तो कोको पकड जा, जा बा आजूला सिंतन कोको पकड जा.
बाबा कोको कोको रेडी झाला इकडे, कोको Coco ready.
कोको रेडी झाला.
Coco बघता बघता कावला गेला. <laughs> सो आता इथे मॉब रील करून भरून घेतले, मॉब रील, मॉब रील आहे आता.
फिल्टर वे
हे बघ सगळी मंडळी. हा
फिल्टर फिल्टर कौन सा लगाओ भाई?
अरे मरो फिल्टर, फिल्टर आपल्याला फिल्टरची गरज नाही.
No filter.
चला माझी एंट्री आहे ना, मी कसा कॅमेरामॅन, तो माझ्यासोबत कोण आहे मग?
ये मध्ये आला देव कारला.
चला मला प्रॉब्लेम नाही. चलो हा श्याम मामा.
नाही नाही, त्याला काढला कामावरून.
<laughs>
ये
चला पटावर निघाला.
प्रोड्युसर रेली सगळ्यांना पलवला,
हे नाही, प्रोड्युसर आली ना, पोला पोरा पळाली, पोला नाही पोला, पोरा पोरा.
पोरा पोरा पळाली. हा आणि काही त्याच्या आधी जो टेक घेतला
अरे यांचे बोबरी वल्ली.
<laughs> तुम्हाला दोन्ही वेळेस फुटेज तरी घ्यायला भेटला.
पला पलीस पला पलीस
पलास पले
पला पलीस पला पलीस.
पला. अरे मोठी होल्या बारीक पोरांसारखा गाणी बोलून नाचता तुम्ही.
गाईज गाईज, मी मेलो. माझ्या मरणाचे जबाबदार फक्त Vikrant Patil आहे.
आता असा पण व्हिडिओ तुम्ही गोंगाट घेतलीच. गाईज इथे सक्सेसफुली
जुलाब लागतील तुला, जुलाब.
गुलाब पाहिजे.
हेल चोरलेला आहे.
फुकटचा हेल.
<laughs> मगासपासून जी दिसत होती हा ओरिजिनल चेहरा आहे
ह्याला का तुझ्याकडनं
तो. हाय तिथं अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे. <laughs>
मी तिकडनं जाते. सगळं रील बिना मेकअपच.
हो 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 <laughs>
हो का? तुला काय वाटलं, तुझी माणसं वाटलं का करून रील काढायला?
मस्त मस्त.
विदाउट मेकअप आहे ती.
खरं हे काव मस्त निघलं जायला.
हा? अरे टीव्हीची ऍड सारखी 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 येते जा.
ए साडी साडी.
एक एक सिप घ्या सगळ्या बी. रश्मितानी शाप दिले ना, जर जुलाब लागलं तर सगळ्यांना लागतील, मी एकटा कला बघू.
ये चालता.
हा, मम्मीला पण देस, मम्मीला पण देस.
ए, आम्हाला नको. आम्हाला अशी
ज्योतीला देऊ का?
घे तिथे घे. हा घे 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 ना.
मी नाही घेतला, तुला घ्यायचं घे.
उद्या काय पोटात गडबड जायचं आमचं कारण नाही.
कारण ते याला शाप दिलेला. हा
हा.
हा, कावल्याचे शापन काय नाही मरत सांग.
अरे भूषणनी ज्यूस आणला तर मला, मी भूषणनी ज्यूस आणला तर मला बरं नंतर दे ना. तो पण विसरला, मी पण विसरलो.
कुठं आहे मग तो ज्यूस?
ज्यूस त्याच्या गाडीत गेलं.
अरे यार, लेट सांग.
घे घे संगीता, घेतलं नाही.
कोणचे सँडीचे नव्हता?
नाही, भूषणच्या. अरे सँडी इथं.
सो काय आता शूट आटपला, सगळे घरी चालले. Bye bye Avnitai, bye bye.
Bye. खूप खूप सपोर्ट केला.
सॉंगची शूट तरी छान, शूट छान झाली आतापर्यंत तरी. बाकी आता सॉन्ग आल्यानंतर बट ऑब्विस चांगला होणारच आहे.
क्या बात आहे.
आल्यावर <laughs> जसं मी तुम्हाला 17 किंवा 18ला.
17 तारखेला किंवा 18 तारखेला पडेल. हा, अवनी पाटीलच्या चॅनलला.
अच्छा, तुमच्या चॅनलला पडेल.
हा, काय करणार मग आपल्या, तुला काय वाटत दादा?
<laughs> नाही नाही, मस्त मस्त मस्त.
17ला कचरा होईल आवाज.
हा, गाणी असा टाकू, गाणी असा टाकू का अख्ख्या युट्यूब खतरा झाला पाहिजे.
लोकांसाठी
होईल 18ला जत्रा होईल.
17.
17च फायनल.
17ला खतरा होईल, 18ला जत्रा होईल.
नवीन सॉंग येईल 17 तारखेला.
सगळे निघाले, मम्मीची बॅग बाहेर आहे. चल.
बॅग बाहेर होती, मी रोशन भाऊला परत भेटायला गेलो.
चला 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 चला.
अवनीताई.
आगगाडीचे डबे, आगगाडीचे डबे, चला.
जाते येते जाते येते, तिला काही चैन परत नाही.
मग ते टेन्शन पण आहे.
हो ना.
किती 150 साड्या आहेत त्याच्या.
हा ना. ताईचं पार्सल
मग तू सगळं पार्सल पॅकिंग करून दिले. पॅकिंग लय डोक्यात.
तिकीट संपला, 24 तास झाले, टीसी येतील आता.
प्रत्येकाने थोडासा मला एक प्रॉपर ऍड्रेस द्या.
अरे काय गोंगाट, कसल्या व्हिडिओची? हो, गेली सगळी मेंबर आपलं सगळं. हा हा हा.
वाटला काही तर बरं.
हेच ना मोठा माणूस तो गाडींच्या पण दिसत नाही खाली बघा. नको आता कोई कंटाळलो.
रात्रीला जावाचं म्हणा.
ए, यावी का टोल का खोलले का इथे?
रात्रीला जावाचं. तुला सांगले ना तावशा दिवस रात्री दिवस रात्री चालले.
सो इथं आधीने टोल नाका खोलले बघा, सगळ्या गाड्या थांबवल्या.
नका. आपल्याला फ्री टोल नाका, उलट नाश्ता भेटेल आपल्याला.
हो.
ये टोल नाका.
तुम्हाला बसायला जायला लागतं.
आता जेवायला संडे बघून येऊ जेवायला.
हो ना.
ये भाई भाई बस.
तो कवापासून सांगते या एक दिवस, या एक दिवस.
तुम्हालाच ना टाइम.
टाइमच नाही.
काय करणार, अक्का साहेब बिझी असताना मग त्याच्यामुळे मी सांगतो मम्मीला चल चल.
नाही ना, तसं नाही काही. कार्यक्रम असला येताव का नाही?
लोक आगावर घेतले तरी तुम्ही शूटिंग करता तिथं जाऊन ना भाई, बरोबर आहे ना?
काय करणार, रसिक प्रेक्षकांचं प्रेम आहे तुमचं काहीच. सो आता आम्ही पोचलो डोंबिवलीपर्यंत आणि इथे मनोहर सर आणि नितेश दादा भेटलाय. कशात?
एकदम मजेत, एकदम मजेत.
<laughs> सो <laughs>
छान वाटलं भेटून तुम्हाला. बऱ्याच दिवसापासून आपली ट्रॉफी बाकी होती, ती आज आता आई ईसांच्या साहेबांच्या समेत दिलेली आहे.
हो. हो, दाखव ट्रॉफी. सो त्या दिवशी जो आपला हे झाला, इव्हेंट झाला कला फाउंडेशनचा, त्याच्यामध्ये ट्रॉफीमध्ये थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक होती. सो त्या ट्रॉफ्या दिल्या. आता ही दीदीची आहे, ती माझी दाखव आणि ही माझी. सो thank you, छान वाटलेलं त्या इव्हेंटला. Thank you नितेश दादा.
धन्यवाद, धन्यवाद. एकच मिस्टेक झाली, आई पोहोचू शकल्या नाही, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला.
हां, <laughs> चालेल चालेल.
हरकत नाही, नेक्स्ट कार्यक्रमाला एक ट्रॉफी अंगावर राहिली आमच्या. तुमचा सत्कार करणे आमचं कला फाउंडेशन परम करते असेल.
<laughs>
धन्यवाद, आपण भेटलात आणि Vikrant भाऊ आपण वेळ दिला पुन्हा एकदा.
चालेल, नक्की नक्की.
धन्यवाद, thank you. चला येतो आम्ही.
चला हां.
पप्पाला सांग.
सो गाईज, आम्ही पोचलो घरी.
बाई मना भाजी जेवण आली बघ स्वतःनी खाल्ले.
अरे तुला त्यांनी इमामीचा औरंग डब्बा देऊन आले.
आम्ही घरी पोचलो आणि अक्षय आलाय, अक्षय आलाय, अक्षय आलाय मम्मीसाठी भजी घेऊन.
कोणाची
भजी कुठं आहे?
ना खाली कोणी
ही बकरी सोबत असल्यावर का करेल भिजा माणूस?
भाई अरे तुम्ही येले तेव्हा मी धावता हात धावायला भाकरी करून
तू भजी खाशील हात भरून, तू वायर बघ मागे, हात भरून भजी खाशील, मग आम्ही हात धावशीलच ना तू भजी खतखत.
भाकरी करीत होतो भाकरी. नाही हिचं त्याने आत्याला आणले तर त्याने पुरी पण कोल्ली नाही, नुसता पिशवीच्या वास दिली म्हणा.
बोलते नाही, आम्हाला भजीची 10 मिनिटांनी येते तर ते भजी आम्हीच खाल्ली ना. मी घरात पुरी गावात टाके घरात.
मी पण बघत होतो, नाही भेटली पुरी मला पण.
अरे तुम्हाला नाही दिसणार, ती बारीक पोरांची कामं नाही.
तुला माहित आहे ना खावाला कसा लपवायचा ना कुठं लपवायचा.
ए चल लपव.
मग त्या त्या दिवशी गेलेलो ना का आम्ही
बाई इकडे.
मम्मी
देवरुंगला, त्या आहेत त्या मीना दिदी गेलेलो, त्या
मम्मी गेलती नाव दिला तुला.
नाही नाही बाई इकडे
मीना दिदी गेलतो.
शीट ते सिमेंटचं ते भिंती खराब होती तेव्हा.
सो त्या ट्रॉफ्या ठेवल्या इकडे आणि इथे मागच्या वर्षी पूर्ण भरलेला, मग इकडच्या सगळ्या ट्रॉफ्या ठेवल्या त्या रूममध्ये.
मग इकडे पण इकडे पण.
इकडे तू आयाशी सनफ्लॉवर ऑइल बघला, निवठ्यासारखं वरती डोलं केलं, तुला कशी पिशवी दिसेल सांग कसा.
हा बाबा बॉक्स चार पिशवी लपवले आवरी.
निवठ्यासारखं वरती डोलं ठेवून तू गवसते. वाहन करा भारी शिकली.
ती गाडींच्या खाऊ काढ ना.
जेवायचं नाही का मग भजी खावायची तर?
अक्षय, इकडे बघ लवकर.
डन.
सोनाला सोनाला दाखव.
त्या दिवशी भजी होती आणली ती ना, तिची आंबाट लागत होती, कुरकुरीत एकदम. आली ही पण दिसताना तर कौशी.
खाऊ नको तवरी, खास नाही लागत. नको मग बरोबर लागत मम्मी. मम्मी मजा नाही, उगाच तोंडाचा नाश करशील, ठेव.
अरे वा, चटणी का?
नाही.
या चटणी लागते.
बाई ठेव ठेव, खाऊ नको तू, बरोबर सांगते. थांब, बरोबर सांगते तू, खाऊ नको, ठेव.
जेवायला तू जेवू नका.
बाई, नुसतं खावावं त्यांचं आवडपणा
बाई.
हो.
बाई.
बाई.
10 मिनिटं जमीन असेल ना तिथनी.
हम्म.
नको रे नको, पप्पाची ती कलेजी.
अक्षय.
तू ना गाबोल आणली भाभीची.
जाबून येतो तू.